म्हणजे ladki bahin yojana आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून खासदार प्रणिती शिंदेंनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. लाडकी बहीण केव्हा सावत्र होईल सांगता येणार नाही. प्रणिती शिंदेंचं वक्तव्य एक महत्त्वाचं समोर येत आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यात जाणीवपूर्वक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, संतुलन बिघडवण्याचा प्रयत्न होतोय, असाही आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय.
सन्माननीय Praniti Shinde यांचा सत्कार माजी आमदार, माजी शहर congress समितीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश उडुंगर सर यांच्या हस्ते सत्कार करावा त्यांना विनंती करतो.
तर विधानसभा निवडणूक पुढे ढकलण्याचं षडयंत्र सुरू आहे अशी टीकाही त्यांनी केली आहे.
नूतन खासदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल. पण सेवादल बाल कार्याध्यक्षपदी कंडोजी रेव.
हे एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे, स्टंटबाजी आहे आणि बहिणींना अर्थात सन्मान होत असेल या माध्यमातून ठीक आहे, पण खरं तर भाजपची मानसिकता ही महिलांच्या विरोधातली आहे. ती लाडकी बहीण कधीही सावत्र बहीण होण्याची शक्यता आहे इलेक्शन नंतर. संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे ते खाजगीकरणाच्या माध्यमातून संपवण्याचा षडयंत्र हे सरकार करत आहे. आता काही दिवसात maharashtra ची देखील निवडणूक लागणार आहे. तुम्ही बघा, त्या निवडणुका पण पुढे ढकलण्याचं षडयंत्र करत आहेत. म्हणजे त्यांना कोणतीही संविधानाने दिलेली गोष्ट मान्य नाही आहे. सगळ्या गोष्टी त्या त्याच्या बाहेर जाऊन करण्याचा प्रयत्न करतात.
Zee चोवीस तास.